कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. या फॉरेस्टरांचं करायचं काय? या फॉरेस्टरांचं करायचं काय? अरे, फॉरेस्टरांचं करता है.
गेल्या अनेक वर्षांपासून आदिवासींचे प्रलंबित वन दाव्यांसाठी भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षाने बोईसर फॉरेस्ट कार्यालयावर 25 जूनपासून बेमुदत बिऱ्हाड आंदोलनाला सुरुवात केली होती. बोईसर ST डेपोतून सकाळी दोन दोनच्या रांगेत शिस्त पद्धतीने रॅली काढत मोर्चाला सुरुवात झाली. ह्यावेळी आंदोलनात सहभागी झालेले आदिवासी महिला पुरुष डोक्यावर लाकडाचे भारे, टोप आणि स्वयंपाकाचे सर्व सामान घेऊन हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. वन विभाग कार्यालयावर मोर्चा धडकताच पोलीस व वन विभाग अधिकाऱ्यांची एकच तारांबळ उडाली होती. मोर्चाचे रूप आक्रमक होते. मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. राज्य सचिव कॉम्रेड आदेश बनसोडे, जिल्हा सहसचिव कॉम्रेड शेरू वाघ, शहापूर तालुका सचिव कॉम्रेड भगवान म्हणणे, डहाणू तालुका कमिटी सदस्य कॉम्रेड वामन किंडरा, कॉम्रेड किरण डुबळा यांचे जोरदार भाषणे झाली. भाषणातून वन विभागाला चांगलेच धारेवर धरले. कॉम्रेड सीता जाधव, लोकशाही महिला संघटना जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष भारती गुजर, अरुणा मुकणे यांनी परिस्थितीवर आधारित आंदोलनाची गाणी गात आंदोलनाची शोभा वाढवली. तसेच शिष्टमंडळ व प्रशासनासोबत चर्चा चालू होती. 2 दिवसात तुमचे दावे निकाली काढू असे आश्वासन देण्यात प्रशासन तयार होते, परंतु आश्वासन नको, अंमलबजावणी हवी अशी भूमिका लाल बावटा पक्षाने स्पष्ट मांडल्याने प्रशासन कामाला लागले. डहाणू पंचायत समिती विस्तार अधिकारी पंढरीनाथ पाटील, ग्रामसेवक, सरपंच, वन हक्क समिती ह्यांना महाघेराव घालण्यात आला होता. आंदोलनकर्त्यांनी जेवणाच्या चुली पेटवल्या तेव्हा प्रशासन कामाला लागले. पावसाने जोरदार हजेरी लावल्याने पेटत्या चुलीवर छत्री धरून जेवण करण्यात आले. प्रचंड पाऊस वारा असून सुद्धा आंदोलनकर्त्यांचा निर्धार ठाम असल्याने प्रशासनाला झुकावे लागले. सर्व प्रलंबित वन दाव्यांची पूर्तता करून मध्यरात्री प्रांत कार्यालयात दाखल करण्यात आल्याने रात्री उशिरा हे आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय कमिटीने घेतला. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना प्रचंड सहकार्य केल्यामुळे बोईसर पोलीस निरीक्षक पवार यांचे दाभणगाव कमिटी सचिव कॉम्रेड रामजी बरड यांनी आभार मानले.
सुरक्षा न करता या सरकारच्या सुरक्षतेसाठी हा कायदा आणतायत. तो कायदा असं सांगतोय की मोर्चा काढू देणार नाही, म्हणजे या सरकारने आपल्याला तोंड दाबून मुक्याचा मार द्यायचा आणि आपण तो सहन करायचा. आताच्या घडीला आपल्याला जो काय अधिकार आहे की आपली पलाटा नाही झाली, आपली रेशन कार्ड नाही झाली, पोलिसांनी आपली दाद नाही घेतली किंवा कुठेही काय झाला तर आपण मोर्चा काढतो, काढतो ना मोर्चा, फॉरेस्टवर मोर्चा काढतो, कृषीवर मोर्चा काढतो, पाण्यासाठी आपण बीडीओ ऑफिसवर पंचायत समितीला मोर्चा काढला, रस्त्यासाठी मोर्चा काढला, अशा आपण सातत्याने.
पलाट आमच्या हक्काचं, पलाट आमच्या हक्काचं, वन प्लॉट आमच्या नावी झालेच पाहिजे. म्हणजे अशा अधिकाऱ्यांना करायचं काय?
अरे स्वातंत्र्याचं झालं काय? अरे स्वातंत्र्याचं झालं काय? अरे पालघर जिल्ह्यात झालं काय? अरे पलाटाचा झाला काय?